आज या ठिकाणी सुजितदादा आंबेडकरांची ह्या ठिकाणी सभा आयोजित केली. 26 तारखेला आम्ही त्यांना सभा मागितली होती. संविधान दिन म्हणून 26 तारीख आहे, पण त्यांना अन्य ठिकाणी जाण्याचं असल्यामुळं त्यांनी 22ला दिली. प्रचाराचा शुभारंभ आज केला त्यांच्या हस्ते. एक देशाला नव्हे जगामध्ये ज्यांचं नाव आहे आणि ज्यांनी संविधान दिलं या देशाला, 12 बलुतेदारांना त्यांनी सगळा कायदा आणि ह्या सगळ्या पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीनं पाठिंबा दिला, अशा पद्धतीनं आज तीही मंडळी काम करतायत. सुजातदादांनाही मनापासून तासगावकरांनी पाहण्यासाठी ऐकण्यासाठी मोठी गर्दी केली. आम्ही त्यांच्याशी हीच विनंती केली की गट तट पक्ष पार्टी जात धर्म याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे आणि सर्व जातींच्या बरोबर सलोख्यानं राहणारी हे तासगाव आणि Tasgao तालुक्यातली माणसं आहेत. इथं कुठलाही जातीवाद आपल्याला दिसून येत नाही आणि आज यांच्या रूपानं पुन्हा या आघाडीला मोठं बळ मिळालं. उद्या ती जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये सुद्धा निश्चितपणानं राहू. मला या निमित्तानं एवढीच विनंती करायची आहे की लोकसभेला बाळासाहेबांनी विशाल पाटलांना सपोर्ट दिला आणि त्या विजयाच्या सभेमध्ये त्यांनी जी ताकद लावलेली होती त्यामध्ये मला सुद्धा पराभव पत्करावा लागला. एवढी मोठी शक्ती या कुटुंबाकडे आहे. आज पुन्हा आम्ही सगळे एकत्रितरित्या काम करतोय. शेतकरी, जनता, वंचित या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आम्ही हे काम करणार.